दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update एकोणतीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. सकाळी दहा हजार क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला, तर त्यानंतर आता तो पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह सोळा हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा पाणी सोडलं जात आहे. आता पाच हजार क्युसेकचा विसर्ग ठेवण्यात आलेला आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही दहा हजार चारशे बत्तीस क्युसेक इतकी आहे. ही आता ही जी आवक आहे ती वाढणार आहे, कारण घोड धरणामधून पुन्हा पाच हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. उजनी धरणामधला एकूण पाणी साठा हा एकशे दोन पॉईंट तेवीस टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी अडतीस पॉईंट सत्तावन्न टी एम सीत काय धरण उपयुक्त पातळीमध्ये बहात्तर टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातून सध्या सांडव्यातून पंधरा हजार क्युसेक, वीज निर्मिती करता सोळाशे क्युसेक, या कर याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात पाचशे क्युसेक आणि मुख्य कालव्यात एक हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीर धरणातून नीरा नदीमध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पंढरपूरला भरणारी पंढर आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनी आणि वीर धरणातून सतत पाणी सोडलं जात आहे.